Audio Jungle.
आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Vanchit Bahujan Aaghadi Nashik जिल्हा आयोजित भव्य कार्यकर्ता मेळाव्यासह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि एकलव्य आदिवासी आघाडी आदिवासी दलित निधी चोर मोर्चाचे आयोजन. वंचित बहुजन नाशिक जिल्हा आयोजित तसेच राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनानं आणि युवा नेतृत्व सुजात दादा आंबेडकर यांच्या पुढाकारानं नाशिकच्या सायखेडकर नाट्य मंदिर, शालिमार, नाशिक येथे भव्य कार्यकर्ता मेळावा आणि कृतज्ञता सोहळ्यासह गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि नाशिकच्या आदिवासी विकास भवन येथे एस सी एस टीच्या विकासांचा निधी चोरणाऱ्या सरकारच्या नेत्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा या मागणीसह एकलव्य आदिवासी आघाडीतर्फे निधी चोर मोर्चाचं आयोजन. या प्रसंगी एकलव्य आदिवासी आघाडी प्रदेशाध्यक्ष अनिल भाऊ जाधव, प्रदेश प्रवक्ते अरुण जाधव, प्रदेश कार्याध्यक्ष एकलव्य आघाडी संजयजी बर्डे, प्रदेश संघटक विठ्ठल माळी, प्रदेश प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते, दिशा पिंकी शेख, राष्ट्रीय महासचिव किसन चव्हाण सर यांच्यासह चेतन गांगुर्डे, संविधान गांगुर्डे, उर्मिलाताई गायकवाड, वामन गायकवाड, अरुण जाधव, दिशाताई सेठा, कार्यक्रमाचे आयोजक अविनाश शिंदे, विश्वनाथ भालेराव यांच्यासह वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा आणि एकलव्य आदिवासी आघाडी महाराष्ट्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि एकलव्य आघाडीने केलेल्या आंदोलनाची प्रमुख मागणी हीच असणार आहे की जो एस सी आणि एस टीचा फंड वळवला जातो तो परत एस सी आणि एस टीच्या खात्यामध्ये यायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोकांनी ही चोरी केली त्या लोकांवरती, तीन लोकांवरती अट्रॉसिटी लागली पाहिजे. त्याचबरोबर ज्या लोक पद भोगतायत, पद घेऊन बसलेत, एस सी समाजाचे असतील, समाज कल्याणाचे असतील, एस टी विभागाचे असतील, त्यांना जर तुमचा आपल्या समाजाचा फंड वाचवता नसेल येत आणि समाजासाठी काम नसेल करतायत तरी पद फुकटची उपभोगू नका, ती पदं खाली करा आणि तुम्ही तुमचे राजीनामे द्या. आणि परत एकदा मी महत्वाचा मुद्दा सांगतो की इकडे सगळे आपल्याला चोरायला बसले, दुबडायला बसले. जर आपल्याला आपला फंड, जर आपल्याला आपली विकास कामं आणि जर आपल्याला आपल्यासाठी बाबासाहेबांनी संविधानामध्ये ज्या विकासाच्या तरतुदी केल्या होत्या त्या वाचवायच्या असतील तर आपल्या सर्वांसमोर एकच पर्याय, तो काय कोणी सांगू शकेल? तो म्हणजे सगळे चोर लबाड हाकला आणि सत्तेमध्ये दलित, बहुजन, आदिवासी आणि तमाम वंचित बसवा आणि सगळा फंड बरोबर थांबला जाईल. हे तुम्हाला आत्ता सांगतो, एवढंच म्हणून मी थांबतो. जय भीम, जय बिरसा मुंडा.
आमच्या ताटातलं नको, तुमच्याकडे खूप निधी पडलेला आहे, तो निधी का देत नाही? तुम्हाला एस सी एस टीचाच का बरं पाहिजे? म्हणजेच तेव्हापासून काँग्रेस सरकारला एस सी एस टीचा बाट होता आणि आता या फडणवीस सरकारला सुद्धा आपला बाट आहे, आपला विकास झाला नाही पाहिजे अशी एकंदरीत मत यांचं असं आहे, हे या निदर्शनातून दिसून येतं. म्हणून आपल्या माध्यमातून मी या सरकारला आवाहन करतो, जो काही आमचा निधी तुम्ही त्या साईडला वर्ग करत असाल तो तरी त्वरित परत करावा व तो सर्व निधी एस सी एस टीच्या समाज कल्याणासाठी, एस सी एस टीच्या कल्याणासाठी वापरावा अशी विनंती या ठिकाणी सरकारला करतोय, आता विनंती करतोय. पण जर भविष्यात तुम्ही जर आमच्या निधीला हात लावणार असाल तर आम्ही विधानसभेवरती येऊन तुम्हाला घेरावा घातल्याशिवाय राहणार नाही, एकाही मंत्र्याला विधानसभेतून बाहेर निघून देणार नाही. आणि तुम्हाला सांगतो, ही भीमा कोरेगावची औलाद आहे, हा जंगलातला आदिवासी आहे आणि हा जंगलातला आदिवासी आणि भीमा कोरेगावची औलाद जेव्हा त्या विधानसभेवर जाईल त्यापेक्षा श्रीलंकेला जे हाल झाले त्याच्यापेक्षा डेंजर हाल तुमचे होतील. त्यामुळं आम्हाला रस्त्यावर येण्याची पाळी आणून देऊ नका. तुम्ही आमचा जो काही निधी वळवत असाल तो त्वरित आमचा निधी परत करा अशी विनंती या ठिकाणी करतो व थांबतो. जय आदिवासी, जय भीम, जय संविधान.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.